नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा वारदवाडी रस्ता काम करणाऱ्या ठेकेदाराची मनमानी. रस्त्यावरील खडी व खड्ड्यांमुळे वाहनधारक वैतागले. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष, तर राजकीय नेत्यांनी केले डोळे बंद, जनतेमध्ये संताप. परंडा तालुक्याला कोणी वाली आहे का? वाहनधारकांना पडला प्रश्न. रस्त्यावरील खडीमुळे होत आहे अपघात. ठेकेदारावर कारवाई करण्याची गरज. वशिलेबाजीमुळे काम मिळाल्यानेच कामाकडे दुर्लक्ष होत असल्याची चर्चा.
Pujyanagrinews मध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी सध्या राज्यमार्ग क्रमांक 68 वर आहे. परंडा ते हा बार्शी रोड आहे आणि तुम्ही पाहू शकता की गेल्या 1 ते 2 महिन्यापासून ह्या रस्त्यावर खडी टाकलेली आहे आणि या रस्त्यावरची जी खडी आहे त्या रस्त्यावर संपूर्ण पसरलेली आहे. या वाहनधारकांना येण्या जाण्यासाठी वाहनधारकाला मोठ्या प्रमाणात इथं त्रास सहन करावा लागत आहे. रोडची साईड पट्टी कामाचं गुणवत्ता तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी ठेकेदारानं रस्ता काम सुरू करण्यापूर्वी साईड पट्ट्या भरल्या होत्या आणि त्याच साईड पट्ट्या आता खोदकाम करून परत रस्त्यावर ही माती टाकलेली आहे. तरीही सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी या कामाकडे लक्ष देत नाहीत आणि त्यांच्याप्रमाणेच एकही राजकीय पुढाऱ्याने देखील याची तक्रार केलेली नाही. ह्या रस्ता काम अर्धवट गेल्या अनेक महिन्यापासून पडलेला आहे. त्यामुळं ह्या रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे.
अडचण काय, खडं खोडं बी आहे, नुसतंच खांदून ठेवलंय. 2 महिने झाले, याला काय बघा नाहीच कुणी. सारं डोळ्याने गच भरून चाललंय, माणसं माकडा व्हायला लागले, शहरात जायचे टाय लय बेकार झाले. कवा काय आता आम्ही तिची सेवा आल्या, याला कोण वाले आहे का नाही या रस्त्याला?
साईडचं जर ठेवलं तरी प्रवाशांसाठी येता जाता त्रास होणार नाही, काय नाही. ज्या त्या ठिकाणी चाऱ्या खांदलेले आहेत, ज्या त्या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, वाहून गेलेले पुराच्या पाण्यामुळे खासगाव आणि सोनगिरीच्या अशा ठिकाणी सुद्धा भरपूर जागेवरचं डांबर सुद्धा वाहून गेलेलं आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत Jagdamb e bike showroom Paranda. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. 1 वर्ष warranty guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा वारदवाडी रस्ता कामाची गेल्या अनेक महिन्यांपासून रखडपट्टी झाल्याने रस्त्यावरील खडी व खड्ड्यामुळे वाहनधारकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. जनतेच्या प्रश्नाकडे बांधकाम विभागाच्या अधिकारी यांचे दुर्लक्ष होत आहे, तर राजकीय पुढाऱ्यांनी देखील डोळे बंद केले आहे. राज्यमार्ग क्रमांक 68 रस्ता उस्मानाबाद धाराशिव ते जिल्हा हद्द 12 किलोमीटर व वारदवाडी ते काशिमबाग पर्यंत एकूण 26 किलोमीटर लांबी व अंदाजपत्रक किंमत 141 कोटी रुपये रस्ता कामाचा ठेका SB Deshmukh Dhule यांना देण्यात आला आहे. रस्ता काम करून घेण्याची जबाबदारी धाराशिव येथील स्वास्तिक प्राईम व मन्नत कन्स्ट्रक्शन यांची आहे. मात्र दोन्ही कंपन्या यांनी देखील दुर्लक्ष केलं आहे. दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी कामाचा वर्क ऑर्डर देऊन 2 वर्षात काम पूर्ण करण्याची मुदत देण्यात आली आहे. काम पूर्ण करण्याची मुदत संपत आलेली असताना काम अद्याप झालेलं नाही. गेल्या अनेक महिन्यांपासून रोडवर खडी टाकून ठेवलेली आहे, तर रोडच्या दुसऱ्या बाजूला मोठमोठे खड्डे पडले आहे. रस्त्यावर खडी पसरल्यामुळे वाहनांचे नुकसान होत आहे, तर अनेक वेळा छोटे छोटे अपघात झालेले आहे. रोडवर खडी पसरण्यापूर्वी साईड पट्टीचं काम करण्यात आलं होतं, मात्र खडी पसरल्यानंतर त्या साईड पट्टीचे पुन्हा खोदकाम करून रस्त्यावर माती मिश्रित मुरुम टाकला आहे. जुनी चारी सोडून रोडलगत नवी चारी खोदल्याने रस्ता अरुंद झाला आहे. या प्रकरणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती दिलेली असताना कामात सुधारणा होताना दिसत नाही. परंडा वारदवाडीपर्यंत प्रवास करताना वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेऊन रस्त्यावरील खड्डे बुजवावे, पसरलेल्या खडीवर डांबरीकरण करण्यात यावे, साईड पट्टीमधील माती मिश्रित मुरुम काढून हार्ड मुरुम टाकावे, कामाला गती देण्यात यावी, धुराळा उडत असल्याने पाणी मारण्यात यावे, अंदाजपत्रकाप्रमाणे काम न करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्या व खडीमुळे अनेक वेळा अपघात झाले आहेत. वरिष्ठ अधिकारी यांनी तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी होत आहे.
ह्या रोडवरनं तुम्ही दिवसातून किती वेळा येता जाता?
दिवसातून 2 ते 3 वेळा साहेब आम्हाला यावं जावं लागतंय, कारण की आमचे दुकान आहेत, काही कामकाज आहेत, यावंच लागतंय.
तुमची गाडी पुढे घ्या जरा, माझी गाडी थांबली.
तालुक्याचं ठिकाण पिंपरी गावचे आम्ही.
कुठले तुम्ही, कुठले? पिंपरीचे. तर काय काय प्रश्न आहे तुमचा?
अहो भरपूर जागेवर असं जरी तुम्ही एक साईड जरी चालू केली असली तरी एका साईडला खडी साहेब भरपूर जागेवर 2 वेळेस तर काल पडलो राव साहेब आम्ही येताना परंड्याला. एका साईडचं काम क्लिअर केलं, एका साईडचं जरी ठेवलं तरी प्रवाशांसाठी येता जाता त्रास होणार नाही, काय नाही. ज्या त्या ठिकाणी चाऱ्या खांदेले आहेत, ज्या त्या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, वाहून गेलेले पुराच्या पाण्यामुळे खासगाव आणि सोनगिरीच्या अशा ठिकाणी सुद्धा भरपूर जागेवरचं डांबर सुद्धा वाहून गेलेलं आहे
पाणी सुद्धा मारत नाही रस्त्यावर साहेब.
रस्त्यावर. आणि दुपारच्या वेळेस तरी येताना साहेब सहसा येऊ सुद्धा वाटत नाही.
सगळा दुरळा
पुढे जर मोठं वाहन चालत असलं तर पाठीमागच्या साईडला टू व्हीलर वाल्याला भरपूर त्रास होतो.
खड उडवून लागते त्याचं.
टू व्हीलरवर येताना जवळून ट्रक चालला किंवा एकच साईड चालू असल्यामुळे त्रास भरपूर होतोय.
चालणी.
चांदणी काय म्हणताय, काय प्रश्न आहे, रस्ता कसा आहे,
काय बेकार आहे राव, जायला यायला येणार काय लगेच वाटतंय परड्याला यायचं, रडकुंडी येतोय माणूस. बार्शी ते जातोय आम्ही, नाहीला जाणं यावं लागतंय तालुका असल्यामुळे परंड्याला. काय
काय अडचणी होती?
अडचण काय, खडं खोडं बी आहे, नुसतंच खांदून ठेवलंय 2 महिने झाले, याला काय बघा नाहीच कुणी. सारा डोळ्याने गच भरून चाललोय, माणसं माकडा व्हायला लागली, शहरात जायची टाय.
लय बेकार झाले. कवा काय आता आम्ही तिची सेवा आल्याला कोण वाले आहे का नाही या रस्त्याला? कोणाला लक्ष देणार यावर?
कोणी लक्ष देणार?
हा, कोणी काय आमदार खासदार यांनाच बघाय फाईल करायला पाहिजे. काय किती दिवस असते काम ही? हा, निम निम करीत पूर्ण करायला पाहिजे. यांना सगळंच खांदून ठेवलंय नुसतं. बरं, ही दगड उडते ती, मोठं वाहन आलं दगड एखादा मरेल माणूस आहे ना.
अहो, असलेले दगड उडते, दगड बसला.
ही मोठं वाहन जर आलं का, एसटी वाले इतकी एसटी पळते ती, तर टायर खालना जर दगड बसलाय का तर मरेल माणूस आहे जागेवरच.
मरण म्हणजे काय, पाणी पण मागणार नाही साहेब.
हा, हे दगड उडते ती, बघा बघा वाहन येऊन ताणते ती मोठी.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.